नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपलं सर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पाठीमागे दिसणारा हा फुले 15012 व्हरायटीचा ऊस आहे. 23 सप्टेंबर 2025 रोजी हा व्हिडिओ शूट करतोय आणि अतिवृष्टीमुळे या ऊसाचा हालत कसा आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू आणि हे अतिवृष्टी या ऊसावर काय परिणाम केला आहे आणि कसं याचं वाढ आहे हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोय. आणि हा ऊस लागण जो आहे ते 6 फेब्रुवारी 2025ला लागण केलं होतं. या वर्षीच्या अतिवृष्टीमुळे अशा पद्धतीने या लागण ऊसाचा हालत आहे. आणि अतिवृष्टी पावसाचं पाणी पहा, कंटिन्यू झाले 3 महिने झाले असं पाणी या ऊसामध्ये आहे, तरी पण कुठं त्या अति पाण्याचं काही इफेक्ट त्या ऊसावर जाणवत नाही, ताण वगैरे. हे पहा मित्रांनो कसं झालेलं आहे. अशा पद्धतीने या पावसामुळे ऊस सगळं जमिनीलगत पडलेला आहे. PDN 15-0 व्हरायटीचा ऊस अशा पद्धतीने पडलेला आहे, पण पानं वगैरे सर्व हिरवेगार आहेत. आपण वेळोवेळी फवारणी योग्यरित्या खत व्यवस्थापन केल्यामुळं अशा पद्धतीने ऊस आपल्याला दिसतोय हा. ह्या पडलेल्या ऊसाचं जर आपण कांडी मोजलो तर मिनिमम 18-19 18-19 कांडीवरती आहे. सरासरी 15च्या पुढं ह्या ऊसाचे कांडे आहेत सध्या या स्थितीला. आणि अशा पद्धतीने जाडी आहे, जाडी पण बऱ्यापैकी आहे समाधानकारक, कारण पाऊसच पडतोय 3 महिने झालं, त्यामुळे त्याला सवडच नाही. मुठीत बसतोय, अजून नोव्हेंबर डिसेंबरला जातो आमच्याकडं ऊस. बघा तोपर्यंत किती वाढ होतं या ऊसाचं. अतिवेगाने वारा आणि पाऊस असल्यामुळे जमीन जास्त दलदल झाल्यामुळे ऊस स्टँड राहू शकलं नाही, सगळीकडे अशा पद्धतीने पडलेलं आहे मित्रांनो. ऊसाची या ठिकाणी जाडी वगैरे पाहू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने पडलेला आहे ऊस सगळं. खूप दयनीय अवस्था आहे शेतकऱ्यांचं यावर्षी, कारण कोणतंच पीक यावर्षी व्यवस्थित टिकत नाही. कारण ऊस पण असं जर खाली पडला की पुन्हा उंदरं लागणे, मग पुन्हा ते कुरतडणे, सगळं असं ऊस खराब होणार. हे तर लागण ऊस आहे शेतकरी मित्रांनो. ह्याची प्रत्येक व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकत होतो, कारण जीव तोडून मेहनत करून लावलेला ऊस आहे आणि एखादा बाळाला जपावं त्या पद्धतीने मी उन्हाळा जून जुलैपर्यंत याला जपलेला आहे. पण यावर्षीच्या या अतिवृष्टीमुळे अशा पद्धतीने ऊसाचा हाल करतो या पावसाने. चोहूबाजूने प्लॉटला बघितलं तरी अशा पद्धतीनेच ऊस पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्याकडं या अतिवृष्टीमुळे पावसाचं काय हालत आहे हे कमेंट करा, कारण सगळीकडेच ही अवस्था झाली असेल. तर हे पहा माझं ऊस, कुठं बघाल तुम्ही पूर्ण प्लॉटच्या चोहूबाजूने फिरलो तरी अशा पद्धतीचे दृश्य आहे. पण नशिबानं या अतिवृष्टीचं अजून तेवढं काय फक्त खाली पडलेलं आहे, म्हणजे पिवळं वगैरे काय झालं नाही, ऊस व्यवस्थित आहे. हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.